नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय बातमी जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार राजीनामा द्या अन्यथा, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. भीम आर्मीचे राष्ट्रीय महासचिव अशोक कांबळे यांनी अजित पवार यांना थेट इशारा दिला आहे. अजित पवार यांनी राजीनामा द्यावा अन्यथा महाराष्ट्रामध्ये तुमच्या सभा उधळून लावू, एकही पत्रकार परिषद होऊ देणार नाही असे ते म्हणाले आहेत. मित्रांनो, आपण त्यांच्या मताशी सहमत आहात का? कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. अजित पवार यांचे लाडके चिरंजीव पार्थ पवार यांनी पुणे कोरेगाव या ठिकाणी चाळीस एकर महार वतन जमिनीचा महाभ्रष्टाचार केला आहे असे ते म्हणाले आहेत. त्यामुळे तुम्ही राजीनामा लवकर द्यावा अन्यथा तुमच्या कुठेही सभा आणि पत्रकार परिषद होऊ देणार नाहीत अशा प्रकारे थेट इशारा दिलेला आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं कमेंट करा. येणाऱ्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. यावरून आता राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार राजीनामा देतील का? कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.